उहू.
वाव, वा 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 वा, किती छान, किती छान.
मस्त आले ना?
ग बाई, माझ्या बाळाला फर्स्ट वॅक्सिनेशन लागलं ग.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जर्मनीमध्ये माझ्या बाळाचा जन्म ही आपली सिरीज सुरू आहे. अगोदरचे व्हिडिओज नसेल बघितले तर नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली मी तुम्हाला शेअर करणार आहे या पण गोष्टी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे की जन्म झाल्यानंतर लगेच बाळाचा फोटोशूट करतात आणि फोटोशूट जो आहे तो हॉस्पिटलमध्येच होतो. तर ही एक गोष्ट आम्हाला म्हणजे आम्ही जेव्हा बघायचो ना कोणाचे फोटो पहिले 2-3 दिवसांचे बाळाचे फोटो, तर आम्ही म्हणायचो अरे 2-3 दिवस तर बाळ हॉस्पिटलमध्येच असते, मग फोटो कधी काढले? तर ॲक्च्युली हॉस्पिटलमध्येच फोटो काढले जातात. जसं तुमची डिलिव्हरी होते, डिलिव्हरी झाल्यानंतर वॉर्डमध्ये फोटोग्राफर रूममध्ये येतात आणि तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे करतात, म्हणतात की आम्ही फोटोग्राफर आहोत, हे आमचं कार्ड आहे आणि तुम्ही हा हा आमचा पॅकेज आहे, तुम्हाला कोणता पॅकेज सिलेक्ट करायचा आहे आणि कोणत्या दिवशी काढायचे आहे ते आम्हाला सांगा. मग आम्ही ते बघितलं आणि आम्ही म्हटलं नाही नाही काढायचं तर आहेच. आम्ही फोटोशूट करायचं ठरवलं होतं, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि सोबतच आम्ही हे हॉस्पिटल जे आहे EVK ते का सिलेक्ट केलं ते पण एक सांगते. तर चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं आहे की EVK hospital आम्ही का सिलेक्ट केलं, कारण जनरली काय होतं ना, इथले बरेचसे हॉस्पिटल असे आहे जिथे डिलिव्हरी वेगळ्या हॉस्पिटलमध्ये आणि बाळाचं जे बाकीचे चेकअप आहे ते वेगळ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं करायला. पण ह्या हॉस्पिटलमध्ये तसं नाही आहे. तुमची डिलिव्हरी आणि पिडियाट्रिशियन डॉक्टर जे आहे ते एकाच हॉस्पिटलमध्ये आहे, त्याच्यामुळे ते खूप इझी होतं. तर राजवीरचं ॲक्च्युली चेकअप होतं, तर चेकअपमध्ये काय काय झालं, त्याला वॅक्सिनेशन लागलं पहिलं, तर ते काय काय झालेलं आहे त्याची एक छोटीशी क्लिप काढलेली आहे, ते तुम्ही इथे बघू शकता.
तर आता चाललाय रजत किंडर रूम मध्ये, जिथे पहिल्या दिवशी यांना दोघांना थांबवलं होतं.
आम्हाला बसू दिलं होतं. ती रूम व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तर तिथे ॲक्च्युली आता पेडियाट्रिशियन येणार आहे, लहान मुलांचे डॉक्टर आहेत ते, आणि मग ते आता बाळाला चेक करतील, कारण आज होणार आहे आम्हाला सुट्टी, त्यामुळे सगळं ऑल सेट करून दिलं, ऑलरेडी डॉक्टर चेक करून गेले.
सुट्टी.
आता बाळाचं
बाळाला चेकअप करून, बाळाचं चेकअप आहे आणि बाळाला असं न्यायचं आहे वॉर्डमधून. तर पुढे रजत कंटिन्यू करेल तुमच्यासोबत. <laughs>
तर मी आत्ता एका रूममध्ये त्यांनी मला आणून बसवलेलं आहे आणि इथे बाळाला ठेवलेलं आहे. ती रूम आहे ॲक्च्युली आणि समोर मोठा हॉल आहे, तिथे आणखीन काही बाळ आहेत, लहान लहान पुष्कळ आहेत. तर डॉक्टर त्यांचं पण चेकअप करतील, याचं पण चेकअप करतील. तर आता बेसिकली असं म्हणू शकतो की आता मी वेटिंगमध्ये आहे आणि मग जेव्हा नंबर येईल तेव्हा तिकडे जाऊया. इथे लावलं पट्टी लावली इथे आतमध्ये, डायपरच्या आत दिसते बाई पट्टी इथे, इथे लावलं.
दाखव. हा हा हा. ग बाई, माझ्या बाळाला फर्स्ट वॅक्सिनेशन लागलं ग. दाखव चेहरा दाखव ग.
अगं बाई ग, कसं वाटलं मग तुला वॅक्सिनेशन घेऊन?
मस्त वाटलं म्हणा, मस्त वाटलं म्हणा. डॉक्टर पण छान होत्या म्हणा, त्यांनी सगळं सांगितलं म्हणा समजून आम्हाला. हो.
रडला नाही? नाही.
नाही, जसं कुंकूर कुंकूर भूक लागली म्हणून.
<laughs> दुखेल ग.
पाहते ग, पाहते. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
स्ट्रॉंग आहे ग तू, स्ट्रॉंग आहे.
ते असं असं जे व्हायब्रेट करते ना, ते तो रडतानाच करते.
हा हा, नॉर्मल आहे ना?
ती म्हणली ते नॉर्मल आहे. तो आधी असा असा करते, मग आ मग आवाज काढते असा.
हा हा, सगळं ओके आहे म्हटलं ना?
नंतर हे पायाचे हे विचारलं, ते म्हणले पूर्ण ड्राय आहे स्किन. तर म्हणे की अल्मंड ऑइल लावा.
हम्म हम्म.
म्हटलं मी विचारलं, त्यांनी सांगितलं हे पडल्याशिवाय म्हणे की आंघोळ नाही घालायची, ओलं नाही करायचं बाळाला पूर्ण.
अच्छा, तेल लावायचं ना?
नॉर्मल ऑइल तुम्ही लावू शकता. हां, अल्मंड ऑइल घेऊन या म्हणे, ते लावा किंवा ब्रेस्ट मिल्क लावायचं.
काय ग बाई ग, ते तर मी बेस्टच म्हटलं होतं.
हां, हे दोन्ही चालतं म्हणे. त्याच्यानंतर अजून काय म्हणणार रे, आठवते का तुला काही?
थांबव ना. कसे पाहत आहे ग माझ्या सोनूला ग, कसं ग? फर्स्ट वॅक्सिनेशन झालं म्हणे बाळाचं, सगळं ओके ओके आहे म्हणे. वजन किती वाढलंय?
मिडवाईफ 20 ग्राम.
20 ग्रॅम वजन वाढलंय म्हणे. अरे बापडे, अरे बापडे, अजून खूप वाढेल म्हणा, हो की नाही?
ते आजही तसंच द्यायचं ब्रेस्ट फिडिंग. म्हणजे जितकं देता येईल तितकं द्यायचं.
कंटिन्यू.
हां, चांगलं खूप.
हो म्हणा. हो हो, कसं का? हो हो
इतकं मस्त हसला ग मग अशी माझ्या हातात होत होता.
हो.
खूपच गोड. म्हणजे काल मी पाहिलं त्याच्यापेक्षा खूप गोड. Thank you so much.
Thank you so much.
Say bye bye.
<laughs>
Yeah. Oh.
मीच नाही बघितलं अजून हसलेलं.
त्यानंतर राजवीरला आम्ही फोटोशूटसाठी घेऊन गेलो. फोटोशूटसाठी आम्ही काही पोजेस सिलेक्ट केले होते. ऑफकोर्स मी नाही गेली फोटोशूटसाठी. तर बेसिकली तिथे एक जी पॅन्ट्री असते छोटीशी, त्याच पॅन्ट्रीमध्ये त्यांचं सगळं सेटअप असतं. छोटासा पडदा वगैरे लावून ते सगळे व्यवस्थित फोटोज काढतात. तर राजवीरचं छान इथे फोटोशूट झालेला आहे, त्याच्या काही क्लिप्स आहे.
फोटो अल्बम मागितलं त्यांच्याकडे जो आहे, पोर्टफोलिओ जो आहे त्यांच्याकडे, मग याच्यात असे फोटोज आहेत.
फोटो अल्बम मागितलाय.
मग आता जसं आम्हाला काही फोटो काढायचे आहेत, त्यातला आम्ही आता फोटो सिलेक्ट करून सांगू की कशा पद्धतीचा आम्हाला फोटो आहे.
किती छान छान फोटो आहेत पण लहान मुलांचे.
हा ना, मला हा असा एक काढायचा आहे.
असं.
हां, हा तर फॉर शुअर आहे, हा तर पाहिजेच आहे.
<laughs> ओके.
ठीक आहे, हा एक झाला. एक टोप असा काढायचा, हा टोपलीतला.
छान वाटत आहे तो पण.
है ना,
तर अशा प्रकारचं रेफरन्स तुम्हाला पण कधी काढायचं काम पडेल तर.
जुळे झाले मग. हां.
फोटोज छान काढले आहेत पण फोटो. 3 दिवसाच्या बाळाचे फोटो वगैरे काढतात असं इकडेच आहे बाबा, म्हणजे इंडियात फार कमी आहे या सगळ्या गोष्टी. एक डोळे उघडून काढशील पण रजत, काही कर, म्हणजे त्याच्यासोबत बोल, हे कर, पण डोळे उघडून काढशील नाही का?
सांगू आपण तिला तसं.
तिच्याकडे असेलच म्हणा टेक्निक.
हो हो, ते काहीतरी म्युझिक लावून ठेवलं आहे तिने असं मोबाईलमध्ये चुपचाप बस झोपल्याबरोबर.
<laughs> ओके, तर त्याच्यातलं आम्ही सिलेक्ट करू आणि मग फोटोशूटला बाळाला घेऊन जाऊ.
आणि मग त्यांना सांगू, मग फोटोशूट करायला वगैरे ते आम्ही शूट करायलाच व्हिडिओ आणि मग दाखवू कोणते सिलेक्ट केले तर. चला तर आता मी चाललो आहे बाळाला आपल्या घेऊन फोटोशूटसाठी. तर चला तिथे पोहोचतो आणि मग तुम्हाला दाखवतो कसं होतंय तर बाळाचा फोटोशूट. हो, तर बाळाला इथे ठेवलेलं आहे आणि आता त्याचा ड्रेस चेंज करणं चालू आहे. आणि इथे काहीतरी आहे, हे आवाज करता शांत राहायचं आणि बाळ शांत राहत आहे. अरे वा, Eyes are open his.
Oh, yes.
Wow.
Perfect. Okay.
<laughs> Now it's sleeping time. Not this side. <laughs>
आणि जशी आम्हाला हॉस्पिटलमधून सुट्टी झाली, सुट्टी झाल्यानंतर अगदी मला वाटतं 2 ते 3 दिवसांमध्येच त्यांनी काढलेले फोटो जे आहेत ते प्रिंट करून आमच्या घरी आले. बाळाचे फोटो आले.
Woohoo.
Wow wow, सरळ कर, सरळ पकड, म्हणजे दाखव ऍक्च्युली एक एक फोटो.
वा वा, वा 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 वा, किती
मस्त आले ना?
मस्त आलं.
छान, किती छान,
ह्याच्यात हेच दिसून राहिलंय. याचा लहानपणचा फोटो आहे ना?
ह्याच्यात <laughs>
हो.
किती छान, मस्त आले रे फोटो,
मस्त आले ना?
हम्म.
मस्त, खूपच सुंदर.
हा लावून द्या त्याच्यात.
हा देखो, वाव,
बाबूचा फोटो लागला रे आता.
ए बाबू, तू पाहिला का त्या फोटो आहे बा? ओ बाबू, तुझा फोटो पाय. ओ नंगा पैलवान, ओ नंगा
आज नंगा पैलवानच आहे बाबा.
दिवसभर नंगा पैलवान आहे बिचारा आज.
आज सारा दिवसभर नंगा पैलवान आहे.
मस्त ना?
हो मस्त झालाय गबरूचा फोटो.
तर चला मग, आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. राजवीरचं फोटोशूट कसं झालं ते प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.